अनेकांना सकाळचा नाश्ता करण्याची सवय नसते. जेव्हा तुम्ही दिवसाची सुरुवात सकस आहाराने करता तेव्हा तुम्हाला संपूर्ण दिवसाचे काम करण्याची ऊर्जा मिळते. न्याहारीचा अर्थ म्हणजे ब्रेक the fast, म्हणजेच उपवास सोडणे. रात्रभर झोपत असताना तुमच्या शरीराला अन्न मिळत नाही, ज्यामुळे तुम्ही किमान दहा तास उपवासाच्या स्थितीत असता. तुम्ही जे खाता त्याचा तुमच्या आरोग्यावर सर्वात जास्त परिणाम होतो. संपूर्ण आरोग्य आणि वजन राखण्यासाठी पौष्टिक नाश्ता करणे अत्यंत आवश्यक आहे. सकाळी जर तुम्ही दररोज नाश्ता करत नसाल तर ती तुमची सर्वात मोठी चूक आहे. सकाळी उठल्यावर तुमचा मेंदू आणि शरीर व्यवस्थित काम करायचं असेल तर तुम्ही सक्रिय राहाल तर नाश्ता करायला विसरू नका. नाश्ता का महत्त्वाचा आहे? जर तुम्ही नाश्ता केला तर तुम्हाला मधुमेह होण्याचा धोका बराच कमी होतो. रक्तातील साखरेची पातळी स्थिर राहते. झोपेतून उठल्यावर दोन तासांच्या आत फळे, कडधान्य आणि प्रथिने खाल्ल्याने तुम्ही दिवसभरात ग्लुकोजचा चढउतार टाळू शकता. जेव्हा तुम्ही healthy breakfast करून घराबाहेर पडता तेव्हा त्यामुळे तुम्हाला लठ्ठपणाची समस्याही कमी होऊ शकते, कारण नाश्त्यानंतर तुम्ही घराबाहेर पडता तेव्हा तुम्हाला भूक लागत नाही आणि तुम्ही जास्त खाण्यापासून वाचता. रात्रीचं जेवण आणि न्याहारी यात खूप फरक आहे. त्यामुळे शरीराला ऊर्जेसाठी इंधनाची गरज असते, जी नाश्त्यापासून मिळते. नाश्ता केला नाही तर काय होतं जाणून घेऊयात. नाश्ता न केल्याने तुम्हाला सतत थकवा जाणवणार. पुरेशी झोप असूनही तुम्ही आळशी आणि थकलेले राहाल, कारण आपण जे अन्न खातो त्यातूनच आपल्याला ऊर्जा मिळते. आपले हृदय निरोगी ठेवण्यासाठी नाश्ता खूप महत्त्वाचा आहे. सकाळी नाश्ता न केल्याने लठ्ठपणा, रक्तदाब वाढणे आणि मधुमेहाचा धोका वाढतो. नाश्ता न केल्यामुळे तुमच्या रक्तातील साखरेची पातळी कमी होऊ शकते, ज्यामुळे तुम्हाला स्ट्रेस येऊ शकतो आणि तुमचा मूडही बिघडू शकतो. नाश्त्यामध्ये काय खावे जाणून घेऊयात. सकाळी नाश्त्यामध्ये ब्रेड बटर, चहा चपाती किंवा चहा बिस्किट असे पदार्थ खात असाल तर आत्ताच ही सवय बदला. नाश्त्यामध्ये पारंपरिक नाश्त्याच्या पदार्थांचा समावेश करा, जसे की पोहे, उपमा, साबुदाणा खिचडी, थालीपीठं, नाचणीची उकड, त्याचबरोबर आंबोळी, घावणे, नाचणी सत्व अशा पदार्थांचा नाश्त्यामध्ये समावेश करा. नाश्ता करण्याची योग्य वेळ काय आहे जाणून घेऊयात. नाश्ता करण्याची योग्य वेळ सकाळी सात ते आठच्या दरम्यानची मानली जाते, पण काही कारणास्तव तुम्ही या वेळेत नाश्ता करू शकला नाही तर तुम्ही सकाळी दहा वाजेपर्यंत नाश्ता करू शकता. तज्ज्ञांच्या मते झोपून उठल्यानंतर एक तासाच्या आत नाश्ता करणे गरजेचे आहे. हा नाश्ता करण्यासाठी बेस्ट टाइम असतो, त्यामुळे तुमची उठायची वेळ कोणती हे सुद्धा महत्त्वाचं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.